Zee मराठीवरील लक्ष्मी निवास ही एक कुटुंब कथा आहे, जिथे दळवी आणि गाडे पाटील घराण्यातील नात्यांचा गुंता, प्रेम, द्वेष आणि संघर्ष उलगडत जातो. तर चला ओळख करून घेऊ त्यामधील कलाकारांची. एक नंबरला आहे लक्ष्मी श्रीनिवास दळवी म्हणजेच हर्षदा खानविलकर. दामिनी, गाथा, अग्निहोत्र, रंग माझा वेगळा आणि पुढचं पाऊल यासारख्या गाजलेल्या मालिकांमध्ये खूपच प्रभावी भूमिका साकारल्या. एक कुशल डिझायनर आणि निर्माती म्हणून त्यांनी वेगळी ओळख निर्माण केली आहे. दोन श्रीनिवास दळवी म्हणजेच तुषार दळवी. सखी, काजल, मिस्टर माधुरी दीक्षित आणि देवो के देव महादेव, साईबाबा यासारख्या मालिकांमध्ये दमदार अभिनय सादर केला असून हिंदी, मराठी रंगभूमी आणि सिनेसृष्टीत त्यांचं सक्रिय योगदान आहे. संतोष श्रीनिवास दळवी म्हणजेच निखिल राजे शिर्के. आबाळ माया, माझी तुझी रेशीमगाठ, अजूनही बरसात आहे यासारख्या मालिकांमधून लोकप्रियता मिळवली. बिग बॉस चार स्पर्धक, व्यावसायिक आयुर्वेदिक डॉक्टर असून नाटक, मालिका आणि वेब सिरीजमध्ये सक्रिय. वीणा संतोष दळवी म्हणजेच मीनाक्षी राठोड. सुख म्हणजे नेमकी काय असतं, अबोली, मयत सारख्या लघुपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवणारे अभिनेते. कौटुंबिक, भावनिक आणि सामाजिक विषयावर पात्रामध्ये प्रचंड सहजता. मंगला श्रीनिवास दळवी म्हणजेच स्वाती देवल. शुभमंगळ सावधान, होणार सून मी या घरची आणि रंगभूमीवर नाट्यातून पारंपरिक स्त्री पात्रांना न्याय दिला असून त्यांच्या आवाजाची ठामपणा आणि अभिनयातील सच्चेपणा विशेष उल्लेखनीय आहे. भावना श्रीनिवास दळवी म्हणजेच अक्षया देवधर. तुझ्यात जीव रंगलामधील अंजलीची भूमिका प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेली ग्रामीण स्त्रीचे चित्रण करणारी अभिनेत्री, तसेच विविध नाट्य समाज माध्यमातूनही सक्रिय. व्यंकी श्रीनिवास दळवी म्हणजेच mahesh phalke. साईबाबा, सत्या, प्रथम गुरु यासारख्या मालिकामध्ये पौराणिक आणि सामाजिक विषयावर आधारित भूमिकामध्ये ठसा उमटवला. रेणुका संपत गाडे पाटील म्हणजेच पल्लवी वैद्य. दिल दोस्ती दुनियादारी, एका लग्नाची तिसरी गोष्ट आणि बऱ्याच नाटकामधून तरुणाईशी नातं जोडणारे सशक्त अभिनय, संवाद फेक आणि दृश्य सादरीकरणात उत्तम पकड. जयंत कानिटकर म्हणजेच मेघान जाधव. जयंत व जानूला सध्या मराठी प्रेक्षक वैतागले असले तरी मेघान जाधव हा खूप गुणी अभिनेता आहे. तो हिंदीमध्ये खूप लोकप्रिय नायक आहे. त्याची देशभर खूप मोठी क्रेज आहे. जय श्रीकृष्ण, सिया के राम, स्वराज्य जननी व हिंदी मालिकामधून पौराणिक पात्रांचं खोलगट सादरीकरण, चित्रपटांहही उल्लेख कामगिरी. संपत गाडे पाटील म्हणजेच राजदेव जमदाडे. रंग माझा वेगळा, मन झुरलं यामधून सकारात्मक आणि नकारात्मक भूमिका प्रभावीपणे साकारताना दिसतात. नवोदित असूनही अभिनयात परिपक्वता जाणवते. शांता दळवी म्हणजेच विनिता शिंदे. नवा गडी नवा राज्य, आबाळमाया, काहे दिया परदेस यासारख्या गाजलेल्या मालिकांमधून पारंपरिक स्त्री पात्रांना आधुनिकतेची जोड देणारी गुणी अभिनेत्री. सिंचना संपत गाडे पाटील म्हणजेच तन्वी कोलटे. सोनालीचा साज, सखी सहेली, दिल डोंगरी डोंगरी यासारख्या मालिकांमधून भावनांच्या विविध छटा साकारणारी युवा अभिनेत्री. एकांकिका आणि लघुपटातही उल्लेखनीय कामगिरी. हरीश श्रीनिवास दळवी म्हणजेच अनुज ठाकरे. सातव्या मुलीचा शाप सामाजिक विषयावर आधारित मालिकामधून ताज्या दमाचा कलाकार म्हणून उभारी घेतली. जान्हवी श्रीनिवास दळवी म्हणजेच जान्हवी जयंत कानिटकर म्हणजेच दिव्या पुगावकर. माझ्या नवऱ्याची बायको, शुभविवाह यासारख्या मालिकांमध्ये सशक्त आणि भावनिक स्त्री पात्र रंगवलेली, तसेच वाचन, निवेदन आणि थेट सादरीकरणातही सक्रिय. सुलक्षणा गाडे पाटील म्हणजेच वीणा कट्टी. आई कुठे काय करते, नांदा सौख्य बरे यामधील सासू, आई आणि समंजस कुटुंबवत्सल स्त्री पात्राची जाणीवपूर्वक मांडणी करणारी प्रतिभावान अभिनेत्री. सिद्धिराज संपत गाडे पाटील म्हणजेच kunal shukla. सर्वांचा लाडका सिद्धू गाडे पाटील. हो, सिद्धू हा मराठी कलाकार नसून सुद्धा त्याची मराठी भाषेवर पकड आहे. हिंदी मराठी नाटक तो गेल्या आठ वर्षापासून करतो आहे. तसेच काही मराठी चित्रपट सोबत शुभमंगल सावधान, सर्व साक्षी हृदयांतर यासारख्या मालिकामधून नायक आणि दुय्यम नायकाच्या भूमिकातून अभिनयात समतोल आणि सहजता दाखवणारा कलाकार. तर ही होती लक्ष्मी निवास मधील कलाकारांची पोहोच. तुमचा आवडता कलाकार कोण नक्की कमेंट करून सांगा आणि हो, आमच्या मेहनतीसाठी एक लाईक करा. धन्यवाद. भेटू लवकरच. जय महाराष्ट्र.